युवा महोत्सवात लोकनृत्य स्पर्धेत पालघर जिल्ह्याची राज्यस्तरावर निवड. विभागस्तरीय युवा महोत्सवाला उत्साहपूर्ण प्रतिसाद. युवक युवतींनी उद्याचा भारत घडवावा. इंदुराणी जाखड. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पालघर व मुंबई विभागाचे उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच राजगुरू ह. म. पंडित विद्यालय सफाळे व टीमा यांच्या सहकार्याने विभागस्तरीय युवा महोत्सव सन 2025-26 भव्य उत्साहात आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन TIMA Tarapur Industrial Manufacturers Association Hall, Boisar येथे करण्यात आले. या स्पर्धेत विविध कला कौशल्य आणि नवोपक्रमाचे दर्शन या महोत्सवात घडले. उद्घाटन प्रसंगी पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम उपस्थित होत्या. युवा महोत्सवात सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देताना त्यांनी सांगितलं की क्रीडासोबतच प्रत्येकाच्या अंगी कलागुण असणं खूप गरजेचं आहे. चित्रकला, कथालेखन, कविता लेखन, विज्ञान प्रदर्शन, लोकगीत, लोकनृत्य आणि वक्तृत्व यामुळे प्रत्येकाला आयुष्यात आनंद निर्माण होतो. आपण हा आनंद मिळवला पाहिजे. या समारोपाच्या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, जिल्हा शिक्षक महासंघाचे अध्यक्ष प्रमोद पाटील, प्राचार्य मधुमती कुलकर्णी, गिरीश इर्नक, भक्ती आमरे, अमृत घाडगे, मयूर खोल्लम आणि सर्व परीक्षक यावेळी उपस्थित होते.